हाय, नमस्कार. चला गावा. नमस्कार. आता आम्ही गावाला जायला निघालोय. सगळं झालंय आवरून आहे बघा. आता मुलगा गेलाय खाली सगळं सामान ठेवायला, त्यामुळे घरात वाट बघतोय. ही गॅलरी आहे, गॅलरीमध्ये आता निघालोय. इकडे सगळं पार्किंगमध्ये गाडी पार्किंगमध्ये उभी आहे. हे आमची सगळी पार्किंग आहे. हा नातू तुम्हाला माहिती आहे, गावी जाण्यासाठी अगदी तो खूप खुश असतो.
शिव.
हे सगळं पार्किंगचं एरिया आहे. पहिल्यांदा आम्हाला पाऊस वगैरे असेल तर मग रोडवरती गाडी लावून सगळं सामान भरावं लागायचं, खूप प्रॉब्लेम व्हायचा. आत्ता जरा ते आरामाचं झाले. चला आता निघूया. गावाला जायला बरं वाटतो, पण ते आवराआवर आणि भराभर त्यांनी खूप कंटाळा येतो. हरकत नाही, करावं तर लागणारच आहे. आता आम्ही हे एम एच केचं पुढे हे हर्षाली हॉटेल आहे, तिथे नेहमी येतो, तुम्हाला माहिती आहे. चांगलं असतं, गरम मिळतं. आणि आता आपला प्रवास पुन्हा सुरू. आता आता सुनबाईचा भाऊ सुनबाई दोघांनाही आम्हाला तिकडे तिच्या घरी सोडायचं आहे. आता त्या रस्त्याला चाललोय आम्ही. आमच्याच गावाच्या पुढे आहे थोडं, दहागाव म्हणून दापोली रोडला लागतं. तिला सोडून वगैरे आम्ही आलो. इथे बाबूला जरा सुसू झाली आमच्या, तिथे थांबलो आणि मुलाचंही थोडंसं काम होतं म्हणून थांबलो. तिकडचं हे सगळं. आणि हा बघा आमचा बाबू, याचं काय चाललंय, <laughs> सुसू करतोय.
काय रे, तू कुठे गेलेला आता? कुठे गेलेला तू? आपण आता कुठे? मम्माच्या गावी गेलेलो. ते मम्माचं गाव आहे. हा हा, मग तू का नाही राहिला?
तिथे मला मजा लागते.
हा, इकडे बघू काय बोलतो.
मजा. मला तिथे बजायला लागते.
तिथे काय लागतं?
बजायला लागते.
बसायला लागते?
बजायला लागते.
मजा नाही लागत? मग तुझ्या गावाला मजा लागते?
हा.
हा, आणि तुझ्या गावाला काय आहे?
तिला आई.
डेडा आई असून काय उपयोग?
टॉईस आहे.
टॉईज आहे तर टॉईज आपण तिथे पण ठेवले असते ना तुझे. हा, काय करतोय तिथे? हा, हां चला, बस झालं, चला.
बिचारा धावत चाललेला, डॅडाने सांगितलं थांब म्हटल्यावरती तिथेच थांबला. गावाला अगदी आम्ही निघालो. हे बघा उतरतानाच पाऊस खूप. मी उतरून आले छत्री घेऊन. आता ही लोक उतरताय.
बघा आपला छान पडतोय मस्तपैकी.
इकडे टाळा लागलाय, ती लोक गाडीतच आहेत. एका छत्रीत काय तिघं येणार नाहीत.
आ
खूप छान पाऊस पडतोय बघा, पाऊस बघा.
नेहमीप्रमाणे
आता चहा
आता चहा ठेवला, दूध तापत ठेवला. मध्ये आधी छान सरी येत आहेत पावसाच्या.
कोकण उभा भारी माझा कोकण भारी
कारण आलो हे बिछाने वगैरे आम्ही काढलेत सगळे. आता ते सगळं आता आम्ही गावाला आलोय.
आईची म्हणते
हा बघा तिकडे सुनेला सोडलं तिच्या घरी. सुनेचं गाव माझ्या जवळच आहे, तिकडे सोडलं.
मम्मा माझी
हम्म, तुझी मम्मा का माझी सून? हो काय, मला माहितीच नाही. तिथे सगळ्या मावश्या मामा सगळे आहेत, पण हा काय राहिला नाही. हा माझ्या गावी चल, आपल्या गावी चल, आपल्या गावी चल, आपल्या गावी चल. काय आहे रे आपल्या गावी? हां तिथे राहायचं एवढे सगळे टॉईस तुझे काय तिथे दिले असते ना मम्माकडे टॉईस सगळे घेऊन, नाही काय?
टॉय नाही
असं सगळं चाललंय. तर आम्ही आलो
गावाला.
गावाला.
अशा थोडा वेळ शा-, शांत होतो की मध्ये मध्ये अशा सरी येतात. काय बरं वाटतं. छान वाफाळलेला चहा घेतला आम्ही, मस्त वाटलं अगदी. एक छोटीशी झोप काढली, कारण सकाळी पण उठलो होतो. रात्रीही लवकर थोडंसं झोपता आलं नाही, त्यामुळे थोडे छान झोप काढली थोडीशी. आणि हे पाऊस, जसा पाऊस पडायचा ना बाहेर बघायला इतकं बरं वाटायचं. हे मला म्हणाले की एकच पाऊस किती वेळा बघणार आहेस, म्हटलं पण खूप बरं वाटतं.
आणि आता ना हे संध्याकाळची वेळ आहे आणि धुकं पडले.
पूर्ण असं
आता ते आपल्याला व्हिडिओ तितकं दिसत नाही, पण छान धुकं म्हणण्यापेक्षा ढग खाली आलेत पूर्ण असे, अगदी असे खाली जमिनीला, तर आपल्याला व्हिडिओ दिसत नाही आहे.
लव.
आणि बघा आता गावी आलं की कोणीतरी असं येऊन ओटीवर बसतं, आता हे गप्पा मारतायत आणि वेगळंच वातावरण होतं. मुंबईला कोण कोणाकडे कामाशिवाय येत नाही, बसत नाही. ते सगळं वातावरण संपून गेलंय मुंबईचं. आता
कारण आलो हे बिछाने वगैरे आम्ही काढलेत सगळे. आता ते सगळं साफ वगैरे करायला टाईम नाही. आज नुसतं काढायचं, असं झोपायचं. आणि मग सोनू दुधू पितोय, त्याला आवडतं दुधू. तोंड बघा तली सोनूचं कसं झालंय.
जाऊबाईंकडून दुधाचा तांब्या आला, म्हटलं त्याला बाबूला दूध गरम करून द्यावं.
पिया पिया सगळा सामान गोल घेऊन बस.
आय बच्चे.
मच्छर बघूया कुठे.
आता घरी आलो आम्ही, दुपारी थोडा आराम केला आणि आता इतकं मस्त वाटतंय. मधून मधून पावसाच्या सरी येत आहेत, खूप छान वाटतंय, गार वाटतंय अगदी. दुपारी पडलं तर अंगावर घेऊसं वाटलं. खूप छान संध्याकाळचं इतकं छान धुकं पडलं होतं आणि गार आहे, मस्त वाटते. त्यात आता संध्याकाळी काही जेवण करायचं नाही, दोन भाकरी घालणार आहे, कारण सुनबाईच्या तिकडे गेलो तिला सोडायला, तर त्यांनी जेवणाचा आग्रह केला. आमच्याकडे काय सगळ्यांना घराची ओढ, कोणी का जेवायला थांबेना. मग त्यांनी सगळं भरून दिलं. त्यांनी भरून एवढं दिलं आहे की आता संध्याकाळी काही करायची गरज नाही. थोडी मी तयारी आणलेली, ते थोडं असं करून आता सगळं जेवण आहे. आता फक्त जेवायचं आहे, दोन भाकरी घालून. त्यामुळे आता इतकं छान मस्त बसलोय, खूप बरं वाटते, खूप छान वाटते. गाव म्हटल्यावरती खरंच बरं वाटतं. जरा ही आत्ताची फेरी आमची खूप धावपळीची आहे. उद्या पुन्हा आम्हाला तिकडेच जायचं आहे. दहा वाजता भटजी येणार आहेत, त्यामुळे तिकडे जायचं आहे. त्यामुळे ह्यावेळेला नाही थोडासा मी पावसा बिवसाचा असा व्हिडिओ केला आहे, तो तुम्हाला मी दाखवते. पण खूप मस्त वाटतं, शब्दात नाही सांगता येणार. गावी येत असाल तर पावसात एक फेरी मारा, कुठे जायची गरज नाही रिसॉर्टला वगैरे. चला नमस्कार.